तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांचे कृषीविषयक धोरण कसे होते ते. शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणत्या कोणत्या योजना आखल्या व त्यामुळे शेतकऱ्यांना कसा फायदा झाला याविषयी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ पहा. शेतकरी सुखी तर रयत सुखी तर राजा सुखी हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराचे मुख्य प्रधान सूत्र होते. स्वराज्याच्या हिताचे रक्षण करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी राजे होते. तर शेतकरी मित्रांनो, यांचे कृषी धोरण नेमके कसे होते ते आपण आता पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेतील समाजव्यवस्थेची जाण होती, तितके शेतीबद्दल भान होते. शेतीचे चित्र बदलले पाहिजे याबाबत ते आग्रही होते. महाराज जेमतेम 50 वर्षे जगले. त्या जगलेपणात त्यांनी स्वतःचे विश्व निर्माण केले होते. शिवाय इतिहासासमोर एक नवा आदर्श निर्माण केला होता. भारत हा शेतीप्रधान देश समजला जातो. सध्या शेतीतील प्रश्न भयावह स्वरूपाचे बनले आहेत. काही प्रश्नांचे उत्तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृषी धोरणातून सापडतात. त्यांचे ग्रामीण समाज व शेतीबाबतचे विचार आजही फारसे समोर आलेले नाहीत, हे आमचे दुर्दैव आहे. 16व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव राजे होते की त्यांच्या रयतेतील प्रजा सुखी होती, आनंदी होती. शेती हे रयतेचे मुख्य बलस्थान होते. संपूर्ण प्रजातीवर अवलंबून आहे याची महाराजांना जाणीव होती. शेती हे केवळ उपजीविकेचे साधन नसून रयतेच्या उत्पन्नाचे स्रोत आहे. शेती पिकले तर रयत सुखी, रयत सुखी तर राजा सुखी हे सूत्र शिवाजी महाराजांना समजले होते. त्यामुळे महाराजांना शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन रयतेला मजबूती देणारा होता. महाराजांचे समकालीन महापुरुष संत तुकाराम अभंगात म्हणतात, मडे झाकुनिया करते पेरणी. त्या काळात शेतीला किती महत्त्व होते हे लक्षात येते. रयतेच्या रक्षणासाठी घरातला एक मावळा जरी कामी आला तर त्याचे मडे झाकून काळी आईची ओटी भरली पाहिजे अशी पद्धत होती. आज शेतकऱ्यांना स्वतःचे होण्याची वेळ आली आहे. असो, पेरणीचे कामे आटोपल्यानंतर संरक्षणासाठी सज्ज होत. त्या काळी नांगरणी, कुळवणी व नुसत्या शेणखतावर शेती पिकत असे. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी हे आसमानी संकट रयतेवर कोसळत असत. त्यामुळे महाराजांनी कधीच सारा वसूल केला नाही. प्रजेची, शेतकऱ्यांची पिळवणूक करणाऱ्या सावकार व व्यापाऱ्यांना त्यांनी समज दिला होता. याची माहिती काही ऐतिहासिक पत्रातून मिळते. प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव चव्हाण एके ठिकाणी म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीत स्वराज्यातील जमिनीची 3 वेळा मोजणी करण्यात आली होती.
प्रथम सन 1639मध्ये दादाजी कोंडदेवाच्या वेळी, नंतर 1649मध्ये मोरोपंत पिंगळे यांनी आणि शेवटी शिवराज्याभिषेकानंतर सचिव अण्णाजी दत्तो यांनी 1678 रोजी स्वराज्यातील सर्व जमिनीची मोजणी करून जमिनीची प्रत ठरवून जमीन महसूल प्रत्येक गावचे जमिनीचे महसूल पत्रक तयार करून घेतले होते. बिगा, पाचर आदी शब्द शिवचरित्रामधील आजही वापरले जात आहेत. तसेच कोणत्या जमिनीत कोणते पीक घ्यावे त्याचे पत्रकही तयार केले. यालाच पीक पाहणी असे म्हणतो. शिवकालापासून हा शब्द प्रचलित आहे. ब्रिटिश शासनाने या पद्धतीची नक्कल केलेली आहे. शिवरायांनी प्रत्येक जमिनीचा प्रतवारीनुसार शेतसारा म्हणजेच महसूल आकारला जात असे. स्वराज्यात शेतसारा दोन प्रकारे स्वीकारला जात असे. एक नकद म्हणजे रोखीने आणि दुसरा प्रकारचा म्हणजे मालाच्या स्वरूपात. बागायती पिकांचा रोख तर खरीप पिकांचा शेतीमाल स्वरूपात स्वीकारला जात असे. शिवाजी महाराजांचे सारा वसूल करणाऱ्या अधिकाऱ्यास म्हणजे कुलकर्ण्यास, म्हणजे आजचा जो तलाठी आहे त्यास चोख व्यवहाराबाबत सक्त आदेश देण्यात आलेले असत. छत्रपती शिवाजी महाराज प्रभावळी मामल्याच्या सुभेदार रामजी अनंत याला 5 सप्टेंबर 1676ला पाठवलेल्या पत्रात म्हणतात, इमाने इतबारे स्वामी कार्य करावं अशी तू शपथ वाहिली आहेस. त्यानुसार भाजीच्या एका देठावरही मन न दाखविता रास्तपणे व योग्यपणे वागावे. रयतेचा वाटा रयतेला मिळेल आणि महसूल आपल्याला येईल ते करावे. रयतेवर काडीचाही जुलूम झाल्यास आम्ही तुझ्यावर राजी नाही, हे नीट समजावे. याच पत्रात ते पुढे म्हणतात, ज्या गावी जातील तेथील सर्व कुणबी गोळा करावे. बैल, नांगर आणि पोटाकरिता धान्य नसल्यामुळे जो अडून निकामी झाला असेल त्यांना 2-4 बैलांकरता रोकड हाती देऊन आणि 2-4 खंडी धान्य द्यावे. त्याच्याच शेत करवेल ते करवून घ्यावे. नंतर बैलाचे व धान्याचे रोकड वाडीदेडी न करता फक्त मुद्दलच हळूहळू त्याच्या ऐपतीप्रमाणे वसूल करावी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशा अनेक पत्रातून त्यांचे शेती आणि शेतकऱ्यांविषयीचे विचार स्पष्ट दिसतात. म्हणूनच संत रामदास स्वामी यांना शिवरायांच्या रूपाने जाणता राजा दिसतो, तर संत तुकाराम महाराज यांना शेतकऱ्यांचा कल्याण करणारा लोककल्याणकारी राजा नजरेस पडतो. महात्मा फुले यांना कुळवाडी भूषण दिसतो. प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांनी आज्ञापत्रातील एक आणखी दाखला दिला आहे. तो असा आहे की दिव्यातील ज्योत विझल्याशिवाय झोपी जाऊ नये, अन्यथा उंदीर दिव्यातील पेटती ज्योत पळवतील, कडब्याच्या गंजी पेट घेतील, गुराढोरांना चारा मिळणार नाही, गुरेढोर दूध देणार नाहीत, माझ्या रयतेची बालपासून वंचित राहतील, माझ्या भावी महाराष्ट्र दुबळा होईल.
दुबळा होईल तरी दिव्यातील ज्योत विझल्याशिवाय कोणी झोपी जाऊ नये. यावरून शिवरायांची प्रजेबद्दलची काळजी पालकासारखी असल्याचे स्पष्ट होते. आपल्या राज्यातील रयत सुखी असेल तरच राजाही सुखी असेल असा शिवरायांच्या राज्यकारभाराचा दस्तूर होता. कोणत्याही परिस्थितीत लष्कराने किंवा महसूल अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून धान्य, भाजीपाला फुकट घेऊ नये असे त्यांचे सक्त आदेश होते. गोव्यातल्या बार्देश भागातून स्वस्त मिठाची आयात सुरू झाल्यामुळे कोकणातल्या शिवरायांनी गोव्यातल्या मिठावर जबर कर बसवा आणि स्वराज्यापेक्षा ते महाग होईल असे पहा असा आदेश देतानाच मिठाचा मामला लाख मोलाचा आहे असे त्यावेळेसच जाणले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे शेतीविषयक विचार लक्षात घेण्याबरोबरच राज्याभिषेक सोहळ्याच्या प्रसंगाचा वेध घेणे आवश्यक आहे. महाराजांनी राज्याभिषेकासाठी ही 6 जून हीच तारीख का निवडली, यामागे खूप खूप मोठी अशी एक विचार आहे त्यांचा. 6 जून हा मृग नक्षत्राचा आदला दिवस, कृषी संस्कृतीशी जवळचा दिवस. देशात मृग नक्षत्र 7 जूनला सुरू होते, त्यात काहीच बदल नाही. महाराष्ट्रात कोकणासह सगळीकडे शेतकऱ्यांच्या पेरण्या मृग नक्षत्रात प्रामुख्याने होतात. म्हणजे शेतीची कामे 7 जूनपासून सुरू होतात. बळीराजाच्या सोयीचे जावे व त्यांना एक आनंदाचा क्षण ठरावा म्हणून त्या काळी रोहिणी व मृग नक्षत्रात म्हणून 6 जून हा दिवस निवडला गेला. त्या काळी 6 जून 1674 रोजी रायगडाचे वातावरण निरभ्र होते, पाऊस नव्हता, शेतकऱ्यांना पण सोयीचे होते. याला म्हणतात दूरदृष्टीपणा, यालाच म्हणतात महापुरुष. महाराजांची वेळ केंद्रीय आजची तिथी रासायनिक खताची पर्वा आहे. शांतता आत्महत्या ही एक प्रकारची आजच्या आत्महत्याविषयीची विषयवस्तू आहे. काही तर बऱ्याच ठिकाणी शेतकरी आत्महत्या करताना दिसून येत आहेत. तर वयोवृद्ध धर्मशास्त्र यास योग्य मोबदल्याकरता संरक्षणविषयक उपक्रमासाठी आत्महत्या 73चं चिपळूणच्या जुमलेदार, हवालदार आणि कारकुनाला लिहिलेलं एक पत्र उपलब्ध आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांकडून लागणारं धान्य, वैरण रोख रक्कम देऊन विकत घेण्याचा आदेश देण्यात आल्याचं दिसून येत आहे. वर्षानुवर्ष लढायांच्या काळात सैन्य शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून जायचं. छत्रपती शिवाजी महाराजांचे सैन्याला आदेश होते की शेताच्या बांधावरून सैन्य न्यावं, पिकातून सैन्य नेऊ नये, उभ्या पिकातून सैन्य कधीही नेऊ नये असे त्यांची सक्त आदेश होता. त्यामुळे शेतकरी देखील स्वराज्य कार्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने उभा राहायला दिसून येत आहेत. शिवाजी महाराजांच्या सैन्यात शेतकऱ्यांचा देखील समावेश असल्याचे शेतीचे असल्यानं शेतीचं नुकसान करण्यापासून ते दूर असायचे. दरम्यान गेल्या 2 वर्षापासून राज्यासह देशभरातील शेतकरी त्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने चिंतेत आहेत. महाराष्ट्रात शेतकऱ्यांना 4 चांगले पैसे मिळवून देणारे पिकं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोयाबीन, कापूस, कांदा, तुरीचे दर घसरत आहेत. ही सर्व स्थिती असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात कार्यातून प्रेरून सरकारनं शेतकरी हिताची धोरणं राबवल्यास शेतकऱ्यांच्या परिस्थितीत सुधारणा होण्याचा मार्ग खुला होईल अशी आशा आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक शिवाजी महाराजांचे धोरण हे असे होते, हे आता आपण पाहिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शिवाजी महाराज हे किती दूरदृष्टीने शेतकऱ्यांचा विचार करत होते व शेतकऱ्यांना कसा अनेक योजनेतून फायदा होईल ते करत होते. त्यांच्या काळातील जे काही मोजणी झालेली आहे शेतीची, त्याविषयी खूप महत्त्वाची ही बाब आहे त्या काळात मोजणी होणे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते शिवाजी महाराजांचे शेतीविषयक विचार. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.